ब्रह्मपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल एकूण सहा आरोपींवर अवैध सावकारी संदर्भात गुन्हे दाखल वैद्यकीय तपासणी अहवालानंतर किडनी संदर्भातील गुन्हे होणार दाखल चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील मिंथूर गावातील रोशन कुडे नामक शेतकऱ्याने अवैध सावकारी जाचापाई किडनी विकल्याचे प्रकरण उजेडात आले होते एक लाख रुपये कर्ज फेडण्यासाठी त्याला चौऱ्याहत्तर लाख रुपये द्यावे लागल्याचे बोलले जात आहे या प्रकरणी प्राथमिक चौकशीनंतर ब्रह्मपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय एकूण सहा आरोपींवर अवैध सावकारी संदर्भात गुन्हे दाखल झाले आहेत त्यातील चार जणांना अटक करण्यात आली आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैद्यकीय तपासणी अहवालानंतर किडनी संदर्भातील गुन्हे दाखल होणार आहेत सर्वांना नमस्कार जे तुम्ही सांगितल्याप्रमाणे ना, नाव व्यक्ती आमच्याकडे तक्रार घेऊन आला की आम्ही पैसा व्याज मध्ये घेतला होता आणि नंतर जे जास्त व्याज लावल्यामुळे आम्ही आमच्या किडनी विकलून आता आमच्या परिस्थिती नाही आहे आम्हाला पैसे द्यावी म्हणून त्या अनुषंगाने आम्ही चौकशी लावलेला होता त्या अनुषंगाने आजच्या दिवशी आमच्याकडे पुरावा भेटल्यानंतर आम्ही लगेच त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करण्या प्रक्रिया सुरू केलेल्या सहकारी अधिनियमच्या जे कलम कलम आणि एक्स्ट्रॉशनच्या कलम हा घा घटना कसा झाला म्हणून असा झाला की दोन हजार एकवीस फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यापासून हा दिवशी त्यांनी पैसे घेतला होता काही इलाजासाठी गावच्या इलाजासाठी त्यांना पैसे घेतला होता त्यांच्यावर जे जे इंटरेस्ट जे गैर अजदारने त्यांना पैसे घेतलेला होता ते ऍड होते जास्त जास्त त्यांनी पन्नास लाख पर्यंत त्यांनी पैस, पैसे त्यांना पे पे केला म्हणून त्यांनी आहे आतापर्यंत त्यामध्ये सहा आरोपी निष्पन्न झालेले आहे सहा आरोपी कडून त्यांनी पैसे व्याजावर घेतलेले आहे आणि त्यांना परत केल्या परत आ, तीन तीन वर्षापासून ते पैसे परत करत आहे तरी पण आता समोर आला की महिना में तेने आ, ते मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांनी ते असं बोलत आहे की ते किडनी विकलेला आहे तो त्या अनुषंगाने आतापर्यंत चौकशी पूर्ण झालेल्या नाहीये तरी पण ते ट्रान्झॅक्शन बघितलं असेल तर काही काही आरोपीच्या अकाउंटवर त्यांना पैसे घेतले अकाउंटला पैसे पाठवलेला आहे आणि पैसे पण घेतलेले आहे कंटिन्युअस ट्रान्झॅक्शन दिसत आहे काही तो प्रथमदर्शनी दिसून येत आहे की हे सावकारीच्या इश्यू म्हणून आम्ही आता फायनल करून आता एफ आय आर दाखल केलेला आहे आणि चार लोक आता ताब्यात मध्ये ज्या चौकशी दरम्यान आम्ही त्यांना विचारपूस केलेला तरी पण ते स्पष्ट उत्तर देत नाही तरी पण ते मुख्य उद्देश काय आहे विकण्यासाठी त्या निष्पन्न झाले नाही सर गुन्हा जो नोंदवण्यात आलेला आहे तो सावकारीच्या संदर्भात आहे की कि किडनीच्या संदर्भात ते सावकारीच्या संदर्भात गुन्हा होत आहे आणि किडनीच्या संदर्भात वेगळ्या गोष्टी आहे त्यांच्या पण आम्ही चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणार आहे